साहेब, नवी मुंबईमध्ये आलेला गट स्थापना केलेली आहे. कशा पद्धतीने ठाणे महापालिकेवरती जो काही तिढा आहे महापौर पदाचा किंवा स्थायी समिती जी उपमहापौर कधीपर्यंत सोडेल आणि काय सांगेल त्या संदर्भात?
आज नव्या मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीच्या गटाची स्थापना झालेली आहे. गटनेते म्हणून मुकेश मोकाशी हे आमचे ज्येष्ठ नगरसेवक यांची निवड झालेली आहे. आणि पुढच्या तुम्ही जो प्रश्न विचारताय त्याच्या संबंधितली आज बैठक होईल आणि त्याच्यानंतर योग्य तो निर्णय घेतला जाईल.
सर, आज गणेश नाईकांबद्दल ज्या शिंदेच्या शिवसेनेकडून ज्या प्रकारे टीका टिप्पणी केली, खालच्या पातळीवर टीका टिप्पणी करण्याची वेळ आज शिंदे गटावर आलेली आहे, याला भाजप काय प्रत्युत्तर देणार आहे का?
नाही, आता उत्तर प्रत्युत्तर देण्यात काही अर्थ नाही आहे. कोणीच खालच्या पातळीवर बोलता कामा नये. ही भारतीय जनता पार्टीची खरी म्हणजे भूमिका आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी देखील अशा पद्धतीने टीका करणं हे काही उचित नाही.
सर, गणेश नाईक ज्या पद्धतीने म्हणताय की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवर अन्याय झाला, युती कल्याण डोंबिवली असेल, ठाणे असेल, या ठिकाणी व्हायला नको हवी होती, तुम्ही त्या मताशी सहमत आहात?
निश्चितपणे आम्ही वेळोवेळी सांगितलेलं होतं, परंतु एक व्यापक हिताच्या करता त्या ठिकाणी अलायन्स झाली. 125 कार्यकर्त्यांना निवडणूक लढता आली नाही, नाही तर सर्व प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टी निवडणूक लढण्याकरता समर्थ होती आणि जिंकण्याकरता देखील समर्थ होती.
सर, नाईकांनी आरोप केला की शिंदेचा नामोनिशान संपवला असतं.
आता हे तुम्ही नायकांनाच विचारायला पाहिजे ना. खरं म्हणजे त्यांचा शब्द जरी वेगळा असला तरी देखील त्यांना राजकीय दृष्टीने की आम्ही देखील समर्थपणे त्या ठिकाणी जास्ती निवडून येऊ शकतो अशा प्रकारची त्यांची ती भावना असेल.
सर, हे शीतयुद्ध कधीपर्यंत चालू राहणार? काय आपण मध्यस्थी वगैरे?
नाही, हे शीतयुद्ध वगैरे काही नाही आहे. शेवटी एक एक भावना जी आहे ती त्यांनी व्यक्त केली. आपण जे विचारता त्याला त्यांची भावना ते व्यक्त करतात.
पण ठाणे भाजप याला
पण गणेश नाईक इतके पोटतिडकीने बोलतातच का? का वेळ अशी त्यांच्यावर?
बघा, गणेश नाईक हे ठाणे जिल्ह्यातले सर्वात जुने नेते, जवळजवळ 20 वर्ष ते पालकमंत्री म्हणून ठाणे जिल्ह्याचा काम बघत होते आणि त्याच्यामुळे ते पोटतिडकीने बोलणं, कारण की त्यांचा गाढा अभ्यास आहे, गाढा त्यांचा अनुभव आहे आणि त्या हेतूने ते बोलतात आणि जे बोलतात ते त्यांनी केलं देखील.
मग ठाणे भाजप यांना सपोर्ट आहे का समर्थन आहे या विधानाचे?
नाही, भारतीय जनता पार्टीची भूमिका आधीही होती ना आमची की आम्ही वेगळे लढलो.
नाही, विधानाचे गणेश नाईकांनी जे विधान केलं.
नाही, अशा प्रकारच्या विधानाचा प्रश्न नाही.
त्यांनी क्लिअर केलंय का वैयक्तिक विधान?
त्यांनी लगेच सांगितलं ते की माझं वैयक्तिक मत आहे ते, त्याच्यामुळे त्याला प्रत्येक ठिकाणी तुम्ही याचा सपोर्ट आहे का, ओव्हरऑल तुम्ही बघण्याची गरज आहे. आणि अशा प्रकारचं ज्याला म्हणता येईल की कोणी मन दुखवलं जाईल असं विधान कोणीच करता कामा
सर, निवडणूक जाहीर होताना अगदी तुम्ही आग्रह देखील होतात की ठाणे महापालिकेत भाजपचाच महापौर व्हावा किंवा जर महापौर नाही भेटला तर इतर कुठली महत्वाची खाती जी आहे ती भाजप वरिष्ठांकडे मागणी करणार आहे.
सर, काय सत्य?
नाही. आता आज बैठक होणार आहे, त्याच्यामध्ये निश्चितपणे काय ठरलंय त्याच्यावर ते निष्पन्न होईल. परंतु भारतीय जनता पार्टीच्या आमच्या अनेक नगरसेवकांचा एक मत आहे की आपण विरोधी पक्षामध्ये सक्षमपणे काम करायला पाहिजे, परंतु त्याच्या संबंधातला निर्णय जो आहे तो पक्षाबरोबर चर्चा करून घेतला जाईल.
महापौर अडीच अडीच वर्ष गेला.
तेच आता आज बैठक झाल्यानंतरच त्याचा निर्णय करता येईल.
विरोधी पक्ष बसण्याची तयारी आपली आहे?
ते माझं वैयक्तिक मत आहे, परंतु शेवटी पक्ष हा मोठा आहे, त्याच्यामुळे पक्ष जो निर्णय घेईल त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी काम करेल.
Thank you.
Thank you.